Zero balance account आता पूर्णपणे बदलणार आहे. RBIने दिलेल्या नवीन आदेशामुळे BSBD account आता नॉर्मल सेव्हिंग अकाउंट सारखेच होणार आहे आणि हा नियम सर्व बँकांसाठी बंधनकारक आहे. ज्यांच्याकडे Zero Balance Account आहे, त्यांच्यासाठी ही खूप मोठी बातमी आहे. आता ATM deposits, online banking आणि चार्जेस यांचे नियम बदलले आहेत. RBIने हे नियम कोणत्या तारखेला जाहीर केले, सगळं स्पष्ट सांगतो. त्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, RBIने basic saving bank deposit account म्हणजेच BSBD अकाउंटवर नवीन नियम जाहीर केले आहेत. हे नियम 1 डिसेंबर 2025 रोजी अधिकृतपणे जारी करण्यात आले असून आता भारतातील प्रत्येक बँकेला Zero Balance Account उपलब्ध करून देणे बंधनकारक झाले आहे.
RBIने सर्व बँकांना सूचना दिल्या आहेत की BSBD account बरोबर नॉर्मल बँकिंग सर्व्हिस. बँकेने कोणत्याही ग्राहकाला हे खाते नाकारता येणार नाही. BSBD account म्हणजे Zero Balance Account, मिनिमम बॅलन्सची गरज नाही. बेसिक बँकिंग सेवा मोफत. गरीब, विद्यार्थी, ग्रामीण भागासाठी महत्त्वाचे खाते आहे. यामध्ये RBIचे दोन मोठे बदल आहेत. RBIचा पहिला मोठा बदल, सर्व बँकांसाठी BSBD खाते देणे अनिवार्य आहे. SBI, HDFC, ICICI, Axis, private plus cooperative banks या सर्व बँकांना Zero Balance Account देणे कंपल्सरी आहे. कोणतीही बँक ग्राहकाला नकार देऊ शकत नाही. दुसरा मोठा बदल, यापूर्वी BSBDवर लिमिटेशन होत्या. आता RBIने स्पष्ट आदेश दिला आहे, BSBD accounts shall be treated as regular savings accounts, म्हणजे unlimited deposits, online banking full access, UPI plus net banking available, ATM usage सुधारला जाईल, चार्जेस कमी किंवा शून्य. RBIनुसार BSBD अकाउंटमध्ये मिळणाऱ्या फ्री सर्व्हिसेस बघा. Passbook free, debit card free, चार मोफत कॅश विड्रॉल्स, चार free deposits, non financial transaction free, zero minimum balance कायम राहील. या नवीन नियमामुळे ग्रामीण भाग, senior citizen, salaried, low income people, students ज्यांच्याकडे आधी अकाउंट नव्हतं, फायनान्शियल इन्क्लुशन वाढवण्यासाठी हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. बँकांना BSBD खात्यावर चार्जेस कमी करावे लागतील. हिडन फीज किंवा पेनल्टी लावता येणार नाही. मित्रांनो, RBIच्या या नवीन नियमामुळे लाखो Zero Balance Account धारकांना फायदा होणार आहे. तुमच्याकडे BSBD account आहे का आणि या नवीन बदलांमुळे तुम्हाला किती लाभ होऊ शकतो? कमेंटमध्ये नक्की सांगा. दररोज बँक नियम, RBI updates आणि फायनान्स न्यूज मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या भेटू आणखी एक मोठ्या अपडेटसह.